हे बघ. एक नंबर पीस आहे मंडळी बघा.
एक, दोन, तीन. एक नंबर मोहरा मंडळी बाबा, साईज बघ. खरबी, कोलबी सब तोडायला लागते मोठी.
काठी,
सेम पिलसा बोला तरी झाले म्हणजे
ते फोन आहे ना तुझा, आता फोन फोनची व्हिडिओ बाकी चाचवले.
फुल चाचवले. पूर्ण लाईन लागले मोहरेची. पाणी स्लो सुकत होत होता. ताकद बघा केवढी जावं लागते. समजणार पण नाही. टायगर प्रॉन्स आहे. कसार जित्ता बारामुंडी. म्हणजे रमेश मामा आलाय भला.
कडक माकुला.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, छोट्या वाण्यात आलोय. रात्रीचा जार होता, तर पाणी थोडा उडलाय, म्हणजे अर्धा पाणी उडलाय. आता चाललोय आपण वॉल मारायला. आज आपला वाना, काकाचा पण वाना उचललाय. मस्तपैकी माहोर आहे, त्यांना पण आहे, आपल्याला पण आहे. तर बघूया काय मिळते व्हिडिओमध्ये. कंटिन्यू आज जाम मजा येणार आहे. रात्रीचा जार होता, मिक्स मावरा मिलेनच, काय मोठं मिळलं तर अजून मजा येईल. चला व्हिडिओची मजा घ्या. रमेश मामा त्या पालावर आहे आणि बघा या पालावर म्हणजे या किनारी यश येतोय. तिथून बघा जाला कचरा काढत त्याला झटकत झटकत यश येतोय. आपण चाललोय खाली. बघा इकडे पण वाहनं उचललंय. सकाळ बघा थंडी भरपूर आहे. आता आपण चाललोय हलब्यामध्ये वॉल मारायला. जसं पाणी चुकते तसं माहुरं आपल्या बोसक्याच्या इथे आले. आपलं बोसकं भरून ठेवले. बघा इथून यश येतोय. रमेश मामा तिकडे उतरलेत ना, पप्पा पण हुडी किती येतात. मंडळी कोलबी भेटले पप्पाला त्या पालावर. मस्तपैकी कोलबी आहे. खाडीची कोलबी. पप्पा पण आलेत. आता वॉल माराय घेऊ आपण. पाणी भरपूर स्लो सुकते. तर मंडळी यश पण आल्या वॉल मारायला. बघा पप्पा आला, यश आला, तर वॉल मारायला घेतलाय. बघूया काय येते पहिल्या वॉलाला. कोलबी कोलबी कोलबी.
कोलबी आले मंडळी मस्त की.
हा मस्त आहे की.
कोलबी मला आवडते आहे फेवरेट. भाई मावरा शिल्लच नाही, मावरा आवरा असून.
मला बाबा भेटला एकच काढीन, सगळ्यात पहिली काढीन 5 वर या सगळ्यात दमक्या.
माझं होडी ते साईडला बांधायला लागेल असं वाटतं मला. मंडळी पहिला वॉल मिक्स मावरा आहे.
हवे का ते गेला ते धोतो गे धोतो गे ते गेला तो
शेवरी बघ, साईज पिलसारखी शेवरी आहे. खरबी अलग अलग जाती, आपली आग्र्याची आणि दर्याची.
दगड्यांची अजून वेगळ्या.
काठी कोलबी सफेद काय बघा म्हणले परत एक वॉल मारा घेतला. मग ते वॉल मारतात इथे लगे मावरा निवड आहे बघा. हे बारीक मावरा आहे, ते कोलबी निघाले एवढी. ते मोठं मोहरा अर्धा टप कमी मोठं मोहरा निघाले बघा. वॉल मारा घेतला परत.
मोठा आलाय.
कोलबी उतरते पण हा, हा कोलबी उतरते बघताय, कोलबी मारा लागली.
हा
दौरा पाय दौरा मारा आयला नाही बाबा. मावरा मस्त मारतो तो.
मावर पेसा अजून मावर पक्का
मावरा पोहते अजून, मावरा आयलाच नाही ते सांगतो. मावरा ते वलटी असे झोल्यांची थांबता होता.
शिंबोरी कुर्ले
कुर्लेले कुर्लेले दाखव आता, शेवढा दाखव.
1 2 3
1 2 3 एक नंबर मावरा मंडळी आता. बाबा साईज बघा काय. अहो शेवढा दाखव उचलून की कुर्लीचा फांगा तुटला, एकच फांगा.
एकच सांगा.
यश उचल. चिवणं बघ, चिवणं गाठीचं वाटतंय. खाली. बाबा बाबा शेवरा बघा मंडळी, पिलसार काय शेवऱ्याने
कडाक
सेम पिलसा बोला तरी झाले मंडळी. एवढ्या मोठ्या साईजच्या शेवऱ्या आहेत.
साईज कसलं आहे
मंडळी मावरा निवडायला घेतो, बारीक मला सोडावं लागतील.
ती आकाश मी दाखव काय मोठा
हा चालेल चालेल. बघा कुर्ली बघा,
आता मावरा आहे बघ इथे समोर.
कुर्ली बघा दाखव.
हो
तोडली बघा, तोडून टाक, तोडून टाक, तोडायला लागते मंडळी.
एक सांगायचे जास्ती पसंत करेन. आता मावरा ना थोडी तुझी
चिवण्याची साईज पण बघा मंडळी, कडक चिवणे.
किती फोन आहे ना तुझा आता फोन, तू फोनची व्हिडिओ
काय
फोनची व्हिडिओ लगेच मंडळी आकाश बघा कवरी भात मारून निवडते. मंडळी माहोरं बघा मस्त पोहते. हे माहोरं सगळं आकाशला भेटणार आहे, तुम्ही बघत असेल. हे माहोरं सगळं आता आकाश पक्का माहोर आहे आकाश सगळं वॉलमध्ये येणार आहे. आणि एक बड्डा मस्त बड्डा आहे. हे बघ आकाश बाबा कस नाही, हे बघ हे बघ गेला आता
मंडळी, मोठं बड्ड मिळले, दाखवतो तुम्हाला बघा.
आठ
फुल ताकद लावते मंडळी.
एक नंबर पीस आहे मंडळी बघा. हे थोबर फोडीन ते
थांबायच नाही, शेपटीची थांबे पण दाखवायचं आहे ना मंडळी. पीस बघा,
एक नंबर. वा काम 25
प्यार बड्डा बघा मंडळी, साईज बघा काय दाखवायला नाही मिळत, एक नंबर.
आपण नाही पुरात कडक आहे.
अजून काय बघू, बघा पाणी थोडा उरलाय मंडळी. आता यश तिथे चालला, आता बघू काय मिळते यशला. यशला पण भेटेल मला वाटते कन्फर्म तिथे.
बघू जसं वाटते मला बड्डा भेटलं पाहिजे त्याला.
चली तिथून आलो, बड्ड पडलं ते ठेवलं ते, परत वॉल मारायला घेतले. अजून एक बारकं वड्ड दिसले तिथे. मोठा झार उचललेला तर मस्त आहे की मोठं मारून मिळले. परत वॉल मारायला घेतो. आयला आयला बाबा, हातावा आयला आयला आयला. एका साईडवरून मावरा हाणीत चाललाय बाबा. मंडळी मावरं पक्का जमा आहे, पण मावरं शिरायला नाही बघत. त्यांना माहिती आहे पाणी स्लो सुकते, त्यामुळे ते वरतीच बसले. त्याला वॉल माराय घेऊ, मांकच पण नाही करू शकत. पुढे पण भरपूर मावरा आहे अजून.
बघा मंडळी, एक नंबर वाला आहे मंडळी. मोठा वाल घेतलाय पण एक नंबर आहे. दाखवून दाखवतो बघा. इथे आपण निवडलेलं माहोर आहे. इथे कोलबी आहे, इथे आपला मोठा मासा बड्डा आहे, मादी आहे. आपल्याकडे माद्याच पडतात. बघा मंडळी, जेमतेम वॉल उचललाय. ताकद बघा केवढी लावायला लागते. अरे साईज सांगायला पण नको, अशी तगडी साईज आहे. ऐका पिलसासारख्या शिवऱ्यात परत निवडू. जिताडी पण आले याच्यामध्ये. शिंगाली बोल, शिवणी बोला, सगळं माहोरं भेटले आज. जिताडी बारामुंडी. तर मंडळी आता वाण बघायला घेतले, म्हणजे मारो पकडायला घेतले. पाणी सुकलेलं आहे. मावरं मस्त आहे. बोसक्या जवळच आले न एक त्या वलटीवर आपलं जिथे बोसकं दुसरं होतं ना तिथे गेले. तिथे यश गेलाय आणि पप्पा आणि मी आता मावरं बघायला घेतले. पाण्यात शिरलो आपण. बघा पहिले कोळी भेटले. पहिली बोनी बड्ड्याने केलेली. बघा महावरं बघा. समजणार पण नाही. टायगर प्रॉन्स आहे कसार. तिला असं आपटायला लागते, नाहीतर ती परत उडते. आज रामदास भाऊने आले, बाहेर गेले फिरायला, नाही तर आपला वाण ते इकडचं वाण तेच बघतात ना, अक्का वाण नीट पण करतात. का मंडळी वलटी बघा कशी भरली, पूर्ण लाईन लागले मावऱ्याची. पाणी स्लो सुकत होतं मावरं आणि मावरं उतरायला आलंच नाही. त्यांना वाटलं पाणी सुकणार नाही, त्यामुळे खोल पाण्यात म्हणजे वलटीमध्ये बसले. तिथे बसले ना तसं तिथे हे जाऊन बसले. आता मावरं पकडायला घ्यायला लागेल.
हे मावरं बघा, कडक मावरा यायला. सगळं मावरं पाण्याची वाट बघते.
मंडळी माकुल बघा मस्त पोहते, पोत पोत चाललाय. कडक माकुल आहे. यंदा माकुल नाही आलं तरी पण आपल्याला गेला टपन. मंडळी केवढ्यावरती मावर चढलाय. अजून खूपच वरतून आले मी, कारण की तिथं पण मावर गेलता. जायचं मावर पहिलेत पहिलेत पुढे. चला जाऊया. मावर तो किती किती जावं लागेल. मावर खूपच वरती आलाय.
मंडळी वॉल्टीजवळ आलो, कोलबी आहे. पप्पा पण आला वरून बघा, आपला टप पण भरला. रमेश मामाला यश आला, यश जवळ चाललो आता, कारण की यशकडे म्हावरं भरपूर असंच वलटीत भरले. चला आता तिथे जाऊ. बघशील ना बाबा कोलबी बघ बस. हा मंडळी रमेश मामा आलाय, टप भरला, अर्धापेक्षा जास्त भरलाय. पाऊन टप जाईल बाबा. आपण यशकडे जाऊ, यशकडे कोलबी आहे, बोई मावरा आहे. मग अशी मेहनत असते मंडळी, हे आपण दाखवायला नाही मिळत. आता मावरा उचलतो पहिला. बघा यश जवळ केवढं मावरा आहे, झालं पूर्ण भरले. बाण पण फुटला बघा इथून पाण्याला. त्याला नंतर दाखवतो मंडळी, आता मावरा सगळंच आहे. कॅमेरा चालू आहे ना, बाण नसेल ना तो एक दिवस सगळं खाणं करू.
जास्त यावर मंडळी खाना लागेल आणि या ठिकाणी बोसकं लागेल. मग सगळं यायचं बोसकं मावरं बोसके नाही आहे.
केलं होतं
एकदम जास्त मावर आहे. खोली फेकायला गेली. ऑलरेडी टप भरलाय.
साईज बघा, साईज कडक साईज मावरा आहे. पटापट निवडून घे बाबा.
कवर मावर आहे. काय येणार त्याच्यात. हो बाबा बाबा बा
चिवणी शिंगाल्यासारखी भेटली मला पण.
चिवणी बा.
असलं एक शिवणं भेटले,
आईशी या टायमात चिवणी एकदम फुल टेस्टी असते. चवीस
चरबी भरलेली, त्याच्यात मोठी शिवणी.
आवडी चव असते ना.
आयशी दोन शिवणी भेटली आयशी.
हा बाबा चिवण्यामधलं काय आहे ते मग.
बघा मंडळी येताना वाव भेटली आपल्याला.
चालतं चालतं भेटली. बाकी चाचवले.
बापा बापा फुल चाचवले.
कस्तर बघ.
तर लक्ष गेलं. चाचवलेले वाव आहे मंडळी.
जवळच कस्तर आहे. आज कस्तर पण असं भेटली. ही बघ दाख चावली.
झुमली बघ झुमली.
ही बघ.
फुल चाचवले समजलं.
तसे ये धावा बाबा
बाबा बाबा मंडळी चाव मला सोडणार पण नाही.
फरक चाचावले.
फुल चाचवले मंडळी, ऐकायतच नाही.
काहीतरी खाल्ले त्याने, मोहरी बिरी खाल्ले वाटते.
खाले
उडेन ती, उडेन ती, नक्की उडेन, नक्की उडेन.
हा तुला टप खाली आहे ना?
सेमच आहे.
झुमली झुमली
बरं आहे जुमली त्याचं. कस्तर भेटले.
काय कर परत टप भरला आपला, याचा पण टप भरला. आता यश गेलाय पुढे. पप्पा बघा तिथे म्हावरं धुवायला घेतले, कारण की आपण 5 टप आणलेले आहे, 5 टप भरलेत आपले.
टेन्शन नाही ना?
पक्का फायदा
ओवरा फायदा मतलब हिसाबाच्या बाहेर. मा धव धवा का धूल पक्का निघते, त्याची पक्का निघते. नाही पाण्या पक्का आहे. जगात दाखवतो.
बघा मंडळी, वाणा पेलून झालेला आहे. आता चाललो आपण घरी. बर्फ बर्फ मारायला लागेल. बघा मावर मस्त पैकी भेटले, बोई मावर भेटले, कोलबी भेटले, कसा, चिवणी, शिंगाल्या, खरबी, सगळं मिक्स मावर आज मस्त की बोई पडलं. रात्री तेवढं मावर पडत नाही बोय, तरी मस्त पडले. कोलबी आपल्याला इथे 2 बड्डी पडलेत बघा. इथे निवडले एक टप मावर. चिवणी बघा, चिवणी एक नंबर चिवणी. असं वाटत गाबोलीची चिवणी आहे, पण ही गाबोली नाही, चरबी भरलेली चिवणी आहे. त्याला चव एक नंबर लागते. तर मंडळी वाणं पेलून झालेला आहे, मस्त एक मावर भेटले. तर मंडळी आजची वाणी मासे मारी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. बघा मंडळी माहोर निवडा घेतली.